हम्म. तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभ तू राहायचं गड्या खंबीर उभ तू राहायचं. हटायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाच तरुणाईच मिळालं रे वरदान तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं. बाकी जगाशी रोख ठोक अगदीच नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक. सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय तुला उचलून घेणार हाय. पासून शुभेच्छा काळजी आणि करूया. धन्यवाद.